श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. रंगांची उधळण करणारा होळी सण हा अवघ्या काही दिवसांवरतीच येऊन ठेपलेला आहे आणि होळीच्या या वेगवेगळ्या रंगाप्रमाणेच आपलं आयुष्यसुद्धा रंगबिरंगी व्हावं म्हणून आपण सर्वजण होळी अगदी उत्साहाने साजरी करत असतो. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होळीबद्दल अत्यंत महत्त्वाची माहिती देणार आहे. तर यामध्ये मी तुम्हाला होळी नक्की किती तारखेला साजरी करायची, होळी दहन शुभमुहूर्त काय असेल, त्याचबरोबर होळीच्या अगोदर होळाष्टकसुद्धा सुरू झालेलं असतं. तर हे होळाष्टक आपल्यासाठी शुभ असतं की अशुभ असतं, म्हणजेच होळाष्टक म्हणजे नेमकं काय, होळाष्टकामध्ये कोणती कामे करावीत, कोणती कामं करणं टाळावं, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. दरवर्षी फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमा तिथीला होळीचा सण साजरा केला जातो. फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी होलिका दहन केले जाते आणि दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरे केले जाते. यावर्षी काही ठिकाणी 14 मार्च 2025 रोजी तर काही ठिकाणी 15 मार्च 2025 रोजी होलिका दहन केले जाणार आहे. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. तर नेमकं होलिका दहन कधी साजरं करायचं आहे हे आपण यापुढे सविस्तर जाणून घेऊयात. पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा ही 13 मार्च 2025 रोजी सकाळी 10:25 सुरू होत आहे आणि 14 मार्च 2025 रोजी दुपारी 12:23 संपत आहे. तर उदय तिथीनुसार 13 मार्चला होलिका दहन साजरे होणार आहे. 13 मार्च रोजी रात्री 11:26 ते 12:30 होलिका दहनाचा शुभमुहूर्त असणार आहे. म्हणजेच या दिवशी रात्री उशिरा होलिका दहनाचा फक्त 1.5 तासाचा अवधी आपल्याला मिळणार आहे, तर तोही खूप उशिरा आहे. तर यावेळी तुम्ही होलिका दहन करू शकता. आणि जरी तुम्हाला हा मुहूर्त खूप उशिरा वाटत असेल किंवा ज्यांना शक्य असेल तर त्यांनी त्या वेळेमध्ये तुम्ही होलिका दहन करू शकता किंवा मग आपल्याकडे प्रदोष काळामध्ये कुठलाही मुहूर्त न बघता होलिका दहन केलं जातं. तर प्रदोष काळामध्ये म्हणजेच साधारणतः 6:30 ते 7, 7:30च्या दरम्यान तुम्ही होलिका दहन करू शकता. 13 मार्च रोजी रात्री उशिरा होलिका दहन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी 14 मार्च रोजी धुलिवड किंवा मग धुळवण किंवा होळी, रंगांची होळी साजरी केली जाईल. धरतीशी, आपल्या मातृभूमीशी आपले नाते अतूट राहावे म्हणून चक्क धुळीने होळी खेळली जाते. त्यानंतर विविध रंगांनी रंगपंचमी साजरी केली जाते. यानंतर आपण पाहूया होलाष्टक कधी सुरू होत आहे, होलाष्टक म्हणजे काय, होलाष्टकामध्ये कोणते कार्य करावे, कोणते टाळावे याबद्दलची सविस्तर माहिती आपण यापुढे जाणून घेऊयात. तर मंडळी, होलाष्टक फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीला सुरू होते.
पंचांगानुसार यावर्षी होलाष्टक शुक्रवार दिनांक 7 मार्च 2025 रोजी सुरू होईल आणि 13 मार्च रोजी संपेल. होळीच्या आधीचे हे 8 दिवस अशुभ मानले जातात. या काळात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. तर या काळात कोणतेही शुभ कार्य का करू नये? तुम्हाला होळीची आणि भक्त प्रल्हादाची कथासुद्धा माहीतच असेल की भक्त प्रल्हाद म्हणजे साक्षात तो भगवान विष्णूंचा भक्त होता आणि तो सतत नारायण नारायण हा जप करत राहायचा किंवा त्यांच्या भक्तीने भगवान विष्णूचे नामस्मरण तो करत राहायचा. पण त्याचे जे वडील होते हिरण्यकश्यपू, त्यांना मात्र आपल्या मुलाचं हे वागणं अजिबात पटत नव्हतं. हिरण्यकश्यपूला भगवान विष्णूंचा राग यायचा. हिरण्यकश्यपूने भक्त प्रल्हादाचे ध्यान हटवण्याचा बराच प्रयत्न केला. बऱ्याच प्रकारच्या शिक्षा किंवा युक्त्या लढून बघितल्या, पण भक्त प्रल्हाद काही मागे हटला नाही. तो विष्णूची भक्ती करत राहिला. आणि होलिका जी होती ती भक्त प्रल्हादाची आत्या होती, म्हणजेच हिरण्यकश्यपूची बहीण होती. मग त्याने आपल्या मुलाला सांगितले, विष्णूचे नाव घेणे बंद कर. पण प्रल्हादाला हरिनामाची गोडी लागल्यामुळे तो नामस्मरण थांबवू शकला नाही. आपल्यासमोर आपलाच मुलगा आपल्या शत्रूचे नाम घेतो, भक्ती करतो हे पाहून हिरण्यकश्यपूला राग अनावर झाला आणि त्याने प्रल्हादाला मारण्याचे अनेक प्रयत्न केले. पण प्रत्येक वेळी देवाने त्याचे रक्षण केले आणि प्रल्हादाच्या केसालाही धक्का लागला नाही. तेव्हा राजा हिरण्यकश्यपूने आपली बहीण होलिका हिला प्रल्हादाला मारण्यासाठी अग्नीत जाळण्यास सांगितले. होलिकाला ब्रह्मदेवाने वरदान दिले होते की अग्नी तिला जाळू शकत नाही. अशा स्थितीत होलिका प्रल्हादाला मांडीवर घेऊन अग्नीच्या ढिगाऱ्यावर बसली. तिला मिळालेल्या वरदानाचा उपयोग तिने अयोग्य कारणासाठी केला, त्यामुळे तिला मिळालेले वरदान तिच्यासाठी शाप ठरले. भगवान विष्णूंनी प्रल्हादाचे रक्षण केले आणि होलिका जी होती तर ती त्या आगीमध्ये जळून राख झाली. तेव्हापासून होलिका दहन हा सण अधर्मावर धर्माच्या विजयाचे प्रतीक म्हणून साजरा केला जातो. म्हणूनच होळीचं दहन करण्याची पद्धत आहे. आणि या कालावधीमध्ये म्हणजेच होळीच्या अगोदर जे काही 7-8 दिवस असतात, ज्याला आपण होलाष्टक म्हणतो, तर त्या कालावधीमध्ये या प्रल्हादाला भरपूर प्रकारचा त्रास हिरण्यकश्यपून म्हणा किंवा त्याची आत्या म्हणा किंवा हिरण्यकश्यपूचे जे काही सैन्य होतं तर त्यांनी या 7-8 दिवसामध्ये खूप त्रास दिला होता. तर त्यामुळेच हे जे 7-8 दिवस आहेत, जो कालावधी आहे तो अशुभ मानला जातो. आणि बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारची कार्यसुद्धा जी काही शुभ कार्य आहेत तर ती या काळामध्ये केली जात नाहीत. धर्मशास्त्रानुसार होलाष्टक अशुभ का आहे हे आपण जाणून घेतलं. आता ज्योतिषशास्त्र होलाष्टकाबद्दल काय सांगतं की त्यामुळे सुद्धा होलाष्टक अशुभ मानलं जातं, हे मी तुम्हाला यापुढे सांगते. ज्योतिषशास्त्रानुसार होलाष्टकाच्या पहिल्या दिवशी म्हणजेच फाल्गुन शुक्ल अष्टमीच्या दिवशी अष्टमी तिथीला चंद्र, नवमीला सूर्य, दशमीला शनी, एकादशीला शुक्र, द्वादशीला गुरु, त्रयोदशीला बुध, चतुर्दशीला मंगळ आणि पौर्णिमेला राहू यांची ऊर्जा नकारात्मक असते. असे म्हटले जाते की या काळात लोकांची निर्णय घेण्याची क्षमता ही कमकुवत होते आणि त्यामुळे ते कधीकधी चुकीचे निर्णय घेतात, ज्यामुळे नुकसान होऊ शकतं.
राहूचं उग्र रूप असतं, तर या कारणामुळे हे 8 दिवस मानव मस्तिष्क सर्व विकार, शंका आणि दुविधामुळे व्यापत असतं. या गोष्टी जर मानवजातीच्या बाबतीत होणार असतील तर नक्कीच माणूस कोणत्याही प्रकारचे निर्णय चांगले घेऊ शकणार नाही आणि एखाद्याने जर या कालावधीमध्ये एखादं कार्य सुरू केलं तर त्या शुभ कार्यामध्ये यश मिळण्याऐवजी अपयशच हाती लागू शकतं. म्हणूनच फाल्गुन कृष्ण प्रतिपदेला या आठही ग्रहांची नकारात्मक शक्ती कमजोर होते आणि त्या दिवशी आपण धुलिवंदन अगदी आनंदाने साजरं करत असतो. तर या दिवशी गुलाल किंवा मग होळीची जी राख आहे तर ती लावण्याची पद्धत आहे. बऱ्याच ठिकाणी होळीच्याच दिवशी म्हणजेच होलिका दहनाच्या दिवशीच रंगपंचमी साजरी केली जाते आणि यालाच आपण होळीचा सण असंही म्हणत असतो. तर तुम्हाला कळलंच असेल की होलाष्टकामध्ये आपण कोणकोणते नियम पाळायचे आहेत. होलाष्टकाच्या अष्टमी तिथीपासून ते पौर्णिमेपर्यंत वेगवेगळ्या ग्रहांची नकारात्मक शक्तीही वाढते, त्यामुळे कामावर अशुभ परिणाम होतो आणि म्हणूनच या 8 दिवसांमध्ये शुभ कार्य करू नयेत. शास्त्रानुसार या दिवसांमध्ये ग्रहांची स्थितीही विस्कळीत असते, त्यामुळे सकारात्मक ऊर्जेवर त्याचा परिणाम होतो. होलिका दहनाने होलाष्टकही संपतं. होलाष्टक जे आहे ते संपूर्णतः 8 दिवस पाळायचं आहे आणि जेव्हा होलाष्टक सुरू होतं तेव्हा काही गोष्टी आपल्याला टाळायच्या असतात. धर्मशास्त्रामध्ये वर्णन केलेले 16 संस्कार या होलाष्टकाच्या कालावधीमध्ये केले जात नाहीत. कोणत्याही कार्याचा शुभारंभ करणे किंवा 16 संस्कार करणं या कालावधीमध्ये करणं अशुभ मानलं जातं. जसं की आपल्याला आपल्या बाळाचे जावळ काढायचं असेल किंवा मग आपल्याला काही नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल, कुणाचा विवाह पक्का करायचा असेल किंवा विवाह करायचा असेल किंवा गर्भवती महिलांची चोरवटी भरायची असेल, डोहाळे जेवण, नामकरण, गृहप्रवेश, तसेच घर खरेदी करणे, घर विक्री करणे किंवा घराची वास्तुशांती करणे, तर अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला या होलाष्टकाच्या 8 दिवसांमध्ये चुकूनही करायच्या नसतात. आजचा व्हिडिओ इथे संपतोय. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ ते मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर तुम्हा सर्वांना आपल्या चॅनेलकडून होळीच्या रंगबिरंगी शुभेच्छा. धन्यवाद.